मुंबई हायकोर्टाने शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमणावरून मोठा संताप व्यक्त केलाय. तसंच लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधकांची अशा दोन आघाड्या अठ्ठेचाळीस वर्षांनी आमनेसामने असणार आहेत. यासोबतच टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेतील अंतिम चार संघ निश्चित झाले असून यांच्यातील सामने कधी असणार आहेत याचा आढावा आपण घेणार आहोत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सव्वीस जून, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई हायकोर्टाची. शहरात मंत्री आले की रस्ते चकचकीत केले जातात, यावर कोर्टाने परखड मत नोंदवलंय. फक्त व्ही आय पींसाठी मोकळे रस्ते का, करदात्या नागरिकांसाठी मोकळे रस्ते का नाहीत, असा प्रश्न हायकोर्टाने उपस्थित केलाय. तसंच आता ठोस कारवाईची वेळ आल्याचंही म्हटलंय. तसंच शहराच्या विशिष्ट भागापासून सुरुवात करत कृती करा असे निर्देश देखील राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेला दिलेत. अतिक्रमण, बेकायदा फेरीवाले आणि स्टॉल यामुळे नागरिकांना फुटपाथवर चालणं देखील कठीण होतंय. यामुळे हायकोर्टाने स्वतःहून याचिका दाखल करत या प्रकरणात लक्ष घातलंय. कोर्टाने विचारलं की जेव्हा पंतप्रधान किंवा कोणताही व्ही I P येतो तेव्हा रस्ते आणि फुटपाथ चकाचक होतात. जर एक दिवस हे होऊ शकतं तर सर्वांसाठी रोज का नाही? नागरिक कर देतात आणि स्वच्छ आणि सुरक्षित फुटपाथवर चालणे त्यांचा मौलिक अधिकार आहे. कोर्टाने यावेळी मत नोंदवलं की वर्षानुवर्षे अधिकारी सांगत आहेत की ते या मुद्द्यावर काम करतायत, परंतु असं दिसतं की इच्छाशक्तीचा अभाव आहे. कारण जेथे इच्छाशक्ती असते तेथे नेहमीच काही ना काही मार्ग निघतोच. न्यायालयाने या प्रकरणाची पुढील सुनावणी बावीस जुलै रोजी ठरवली असून या प्रकरणी काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीची. अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी तब्बल अठ्ठेचाळीस वर्षांनी आज निवडणूक होणार आहे. लोकसभेचं उपाध्यक्षपद विरोधकांना द्यावं ही मागणी मान्य न झाल्याने सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला बिनशर्त पाठिंबा देण्यास विरोधी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी विरोध दर्शवलाय. सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एनडीएकडून ओम बिर्ला तर इंडिया आघाडीतर्फे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार के सुरेश यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. या घटनात्मक पदासाठी एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये निवडणूक झाली होती. पहिल्या निवडणुकीत गणेश मावळंकर तर दुसरीमध्ये काँग्रेसचे बळीराम भगत हे विजयी झाले होते. विशेष म्हणजे या दोन्ही निवडणुकीत आवाजी पद्धतीने मतदान घेण्यात आलं होतं. दरम्यान सध्या सत्ताधारी एनडीएने पुन्हा ओम बिर्ला यांच्याकडेच हा पदभार सोपवण्याचं ठरवलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाणी टंचाईची. भारतातील वाढत्या पाणी टंचाईमुळे कृषी आणि उद्योग क्षेत्राला मोठा फटका बसू शकतो. इतकंच नाही तर देशाच्या कर्ज क्षमतेवर परिणाम होऊन त्यामुळे खाद्यपदार्थांच्या महागाईसह देशातील नागरिकांच्या उत्पन्नातही घट होण्याची शक्यता मूडीजने जारी केलेल्या एका अहवालात व्यक्त केली आहे. भारताची अर्थव्यवस्था वेगाने प्रगती करत असली तरी वाढते नागरीकरण व औद्योगिकीकरण यामुळे भविष्यात देशात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊ शकते. सध्या पाण्याचा उपसा मोठ्या प्रमाणात वाढल्याने त्याचा थेट परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणार असल्याचंही मूडीजने म्हटलंय. पाणी टंचाईमुळे औष्णिक ऊर्जा प्रकल्प, पोलाद प्रकल्पासह अन्य मोठे उद्योग जिथे पाण्याचा अधिक वापर होतो त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पाण्याअभावी या क्षेत्रातील गुंतवणुकीवरही परिणाम होऊ शकतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अयोध्येतील राम मंदिराची. पहिल्याच पावसात अयोध्येतील राम मंदिरात गळती झाल्याची बातमी समोर आली होती. यानंतर आज मंदिर निर्माण समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांनी हा दावा फेटाळलाय. मंदिरात कोठेही गळती झालेली नाही. मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर बांधकाम सुरू असून विद्युतीकरणासाठी बसवलेल्या पाईपमधून पावसाचे पाणी ओघळून ते मुख्य मंदिरात साचलं होतं. मी स्वतः मंदिराची पूर्ण पाहणी केली आहे. दुसऱ्या मजल्याचं बांधकाम पूर्ण झाल्यावर कुठेही पाणी साचणार नाही असं मिश्रा यांनी स्पष्ट केलंय. मात्र मंदिराच्या पुजाऱ्यांनीच सोमवारी गळतीबाबत सांगितल्यावर याबद्दल देशभरात चर्चा सुरू झाली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लग्नासंबंधीची. भारतात भल्या मोठ्या लग्नांची एक वेगळीच क्रेज पाहायला मिळतेय. राधिका मर्चंट आणि अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्यापासून ते दीपिका रणवीर सिंग यांच्या लग्नापर्यंत भारतीय विवाह सोहळा नेहमीच भव्य दिव्य साजरा केला जातो. जेफ्रीजच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार अशा बिग फॅट इंडियन वेडिंगवर दरवर्षी सुमारे दहा लाख कोटी रुपये म्हणजेच एकशे तीस अब्ज डॉलर खर्च केले जातात. अमेरिकेमध्ये सुमारे सत्तर अब्ज डॉलर तर चीनमध्ये एकशे सत्तर अब्ज डॉलरपेक्षा कमी खर्च केला जातो. जेफ्रीजच्या मते सध्या प्रतिलग्न सरासरी खर्च सुमारे बारा पॉईंट पन्नास लाख रुपये असून सरासरी भारतीय जोडपी शिक्षणापेक्षा विवाहावर सुमारे दोन पट जास्त खर्च करतात. भारतात होणाऱ्या प्रत्येक लग्नावर सुमारे बारा पॉईंट पाच लाख रुपये खर्च केले जातात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा आकडा भारताच्या दरडोई जी डी पीच्या जवळपास पाच पट तर वार्षिक घरगुती उत्पन्नाच्या तीन पट आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेट वर्ल्ड कपची. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेतील अंतिम चार संघ निश्चित झाले असून त्यांच्यात सेमीफायनल खेळवली जाणार आहे. भारतीय संघासह हे चार संघ कोणते आणि त्यांच्यात कधी सामने होणार आहेत याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धा आता अंतिम टप्प्यात आली आहे. तब्बल वीस संघात खेळलेल्या या स्पर्धेत आता अंतिम चार संघ मिळालेत. या स्पर्धेत पहिल्यांदाच वीस संघ सहभागी झाले होते.
त्यामुळे यंदाच्या स्पर्धेत अनेक धक्कादायक निकालही पाहायला मिळाले. अनेक बलाढ्य संघांचं आव्हानही लवकर संपलं. पण ज्या संघांनी बॅलन्स साधला, धैर्य दाखवलं, ते चार संघ आता सेमीफायनलमध्ये खेळणार आहेत. सेमीफायनलमध्ये भारत, दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान आणि इंग्लंड हे चार संघ पोहोचले. या चार संघांपैकी भारत आणि दक्षिण आफ्रिका हे दोन्ही संघ आतापर्यंत अपराजित आहेत. तर लढवाई अफगाणिस्तान अनेक मोठ्या संघांना पाणी पाजत पहिल्यांदाच सेमीफायनलमध्ये पोहोचला. गतविजेत्या इंग्लंडनंही सुरुवातीच्या संघर्षानंतर चांगली लय पकडली आहे. आता या चार संघात सेमीफायनल खेळवली जाणार आहे. तर पहिली सेमीफायनल दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान यांच्यात तौरबाला होईल. ही सेमीफायनल भारतीय प्रमाणवेळेनुसार गुरुवारी पहाटे सहा वाजता सुरू होणार आहे. तर दुसरी सेमीफायनल भारत विरुद्ध इंग्लंड संघात खेळवली जाईल. हा सामनाही गुरुवारीच भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होणार आहे. तर आता या सेमीफायनलमधून विजय मिळवत कोणते दोन संघ फायनल गाठणार हे पाहणं आता रंजक ठरणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे कंगनाच्या इमर्जन्सी चित्रपटाची. बॉलिवूडमधील क्वीन कंगना राणावत लोकसभा निवडणुकांपासून चांगलीच चर्चेत आहे. ती खासदार बनून संसदेत गेली असून नुकतेच लोकसभेच्या अधिवेशनात तिने खासदारकीची शपथ घेतली. कंगना आता पुन्हा एकदा एका नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. इमर्जन्सी या तिच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या चित्रपटाची चर्चा सुरू होती. मात्र या चित्रपटाला काही कारणास्तव तारीख पे तारीख मिळत होती. अखेर येत्या सहा सप्टेंबरला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित केला जाणार आहे. इमर्जन्सी या चित्रपटात भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावर भाष्य करण्यात आलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.